नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे येथील बनेश्वर मंदिर या ठिकाणी आहोत. आज श्रावणातला पहिला सोमवार. अनेक भाविकांनी या ठिकाणी दर्शनाचे रांग लावलेले आहेत आणि दर्शनासाठी लाभसुद्धा घेत आहेत. परंतु या ठिकाणी योग्य नियोजन हे अतिशय चांगलं असतं, अनेक भाविकसुद्धा सांगतात. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण नक्की जाणून घेऊ की आज श्रावणी सोमवार निमित्त नक्की या ठिकाणी कोणकोणते कार्यक्रम होते. सर नमस्कार.
नमस्कार सर.
ओळख सांगावी आपली.
मी रोहन जाधव, या बनेश्वर सेवा मंडळाचा एक भाग आहे.
बरं, तर सकाळपासून या ठिकाणी अनेक कार्यक्रम झाले असतील, तर काय काय होतं नक्की काय सांगा?
बरोबर. तर जर मेन सांगायचं, प्रामुख्याने सांगायचं म्हटलं तर आपल्या तळेगावला हा एवढा ऐतिहासिक वारसा जो आपल्याला लाभलेला आहे, त्या श्रावणाचा हा पवित्र महिना चालवला आहे. ह्या पवित्र महिन्यामध्ये आजच्या दिवशी तरी आज सकाळपासून आपण राजघराण्याचा सगळ्यात प्रथमतः अभिषेक झाला. त्याच्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे कार्यक्रम वगैरे आपण ते ठेवलेले, त्यावर की प्रसाद वाटप वगैरे झाला.
बरं.
त्याच्यानंतर आता कान तृप्त करणारी अशी आरती होणार आहे. एक 8 वाजता आपली आरती असते, महाआरती असते, चारी सोमवार असते. त्याच्यानंतर आपण सेवेकरींसाठी आपण स्वतः जे येणारे भक्त आहेत त्यांच्यासाठी आपण सगळे सेवेकरी मिळून प्रसाद बनवतो. त्या प्रसाद वाटप केल्यानंतर आपला जो आहे देवाचा आकर्षक शृंगार होतो आणि त्याच्यानंतर आपला हा दिवस आजचा आपण या ठिकाणी संपवत असतो.
बरं, आता दर सोमवारी तर आपण चांगली आरती घेता, बाकी इतर, पण आज वेगळं पण काय आहे?
बरोबर.
म्हणजे अनेक भाविकांनी या ठिकाणी दर्शन येतं ते, म्हणजे आजचं नक्की काय पुण्य लाभतं, आपण काय सांगू शकाल?
आजचं पुण्य सांगायचं म्हटलं तर एक जी एकादशी गेली, देवशयन एकादशी, म्हणजे एक आपण ज्याला आपण आषाढी एकादशी म्हणतो, त्या दिवशी विष्णू भगवंत झोपेला जातात आणि त्यावेळी महादेवा या पृथ्वीचा जो आहे संपले तर कारभार जो महादेवाला सोपवला जातो.
बरं.
त्यामुळे जे महादेवाचे भक्त आहेत त्यांच्यासाठी ही एक वर्षातून एक संधी असते की महादेवाला पटकन किंवा एक चांगल्या पद्धतीने प्रसन्न करावी.
बरं,
ह्या महिन्यात सेवा जी करतात लोक ती डायरेक्टली महादेवापर्यंत पोहोचतात असं म्हणतात. त्यामुळे आपण देखील भक्तांसाठी एक आकर्षक असा जो आपण वर्षभर कधीच करत नाही असे शृंगार आणि जे आपण कधीच प्रसाद करत नाही वर्षभर, तेवढे भव्य आपण प्रसाद इथे करत असतो.
ठीक आहे, धन्यवाद. आत्ता आपल्यासोबत मंदिरातील एक दुसरे सेवेकरी, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी खूप छान नियोजन आहे, अनेक भाविक खूप छान असं नियोजन केलं आहे असं सुद्धा सांगतात ते. तर नक्की आपण काय सांगाल? बनेश्वर मंदिर म्हणलं तर तळेगाव दाभाडे परिसरातील अतिशय चांगलं मंदिर आणि खूप छान नियोजन असं अनेकांची ख्याती आहे, तर आपण काय माहिती द्याल?
मंदिर जसं लोकांनी सांगितलं तसंच आहे. मंदिराला 800 वर्षाचा इतिहास आहे. पौराणिक मंदिर आहे.
बरं.
16व्या शतकात तत्कालीन सरदार खंडोजी दाभाडे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि आत्ताही हे मंदिराची सर्व जबाबदारी ही दाभाडे सरकारांकडे असते.
बरं.
मंदिराचं सगळं नियोजन हे बनेश्वर सेवा मंडळ व संतोष भेगडे स्पोर्ट फाउंडेशन घेत असतं, नगरसेवक संतोष भेगडे.
बरं.
तसंच मंदिरात दर सोमवारी शृंगार केला जातो, मोठ्या प्रमाणात आरती असते आणि रोजही इथे शृंगार केलेला असतो.
बरं.
तसेच या मंदिरात वर्षभरात 3-4 कार्यक्रम होत असतात. गुरुपौर्णिमा असेल किंवा अक्षय तृतीया असेल किंवा दिवाळीनंतर चंदनवटी सोहळा असेल, असे 2-4 कार्यक्रम असतात.
चंदनवटी. बरं.
आत्ता या 16 सोमवारचा जे उद्यापन करणारे बहुतेक तळेगावचे जे भाविक आहेत ते प्राधान्य या मंदिराला देतात, कारण मंदिरात भरपूर अशा आख्यायिका आहे की कोणाला प्रसन्न झालं, कोणाला काय झालं.
बरं.
जे ते त्या त्या त्याच्या परीने येऊन तिथं दान पण करतात.
मग साधारण असं श्रावणी सोमवारातला पहिला दिवस आहे, तर साधारण किती भाविकांनी दर्शन घेतलं असं?
हो. इथं भाविकांचं दर्शन हे हजारोंच्या वरती असतं. दुपारी प्रत्येकाचे वेगवेगळे अभिषेक चालू असतात. कंटिन्युअसली लोक असतात, काही कमी नाही. पाऊस आहे तरी आज इथं एवढे भाविक आहेत.
बरं, सकाळी किती वाजता मंदिर उघडलं गेलं आणि संध्याकाळी किती वाजता बंद होणार?
सकाळी 5 वाजल्यापासून रात्री 11-12 वाजेपर्यंत लोक असतात. हो.
जोपर्यंत भाविक आहे तोपर्यंत तुम्ही चालू ठेवता.
हो.
ओके, धन्यवाद सर. काय बाळा? बोल की.